लई गोरा येतोय. <laughs> तर शुभ सकाळ, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. दोन दिवस आपले काय ब्लॉग आले नाही, तर स्वागत आहे. मॉर्निंग झाले, आज बुधवार आहे, तर बघूया काय कसं काय. आता आपण भरपूर दाखवायचा प्रयत्न करूया. तुमचं पण म्हणणं असेल एवढे छोटे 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 ब्लॉग जरा मोठं टाकू, मजा पण येईल. घरात काय धमाल मस्ती असते ते पण चालेल. फक्त एवढंच आहे, कंटिन्यू स्टँड लावावं लागेल. पण शिव आपला स्टँड खेचतो, मला करायचे शूट, मला करायचे शूट. तर बघूया, येईल आता थोड्या वेळात येईल. तर करूया शूट आपण प्रॉपर, बघू कसं काय ते. आणि एक होम टूर पण करू आपण, होम टूरचा बनवूया एक स्पेशल, म्हणजे आपल्या ह्या डेलीच्याच ब्लॉगमध्ये असू दे, पण करूया आपण एक दिवस. तर झाले, स्वागत आहे आपलं तुमचं. आणि बघू कसं काय शॉर्ट्स बघताय ना, तर शॉर्ट्स टाकतो आपण डेली. आता पण एक करून आज दुपारी येईलच, नक्की बघा. नाही, हा ब्लॉग उद्या येईल, शॉर्ट काल आलेला असेल, पण अजून एक शॉर्ट उद्या येईल. या ब्लॉगच्या दिवशी अजून एक येईल. तर हा मॉर्निंगला टाकायचा प्रयत्न करूया आपण. थोडं घडी विस्कटलेली ती परत येईल आपली रुळावर गाडी. तर बघू, अजून प्लॅनिंग पण झाली पुढच्या महिन्याची, कसं काय वगैरे कुठं जायचं. थोडी थोडी बुकिंग झाली, आता एकच बुकिंग बाकी आहे. तर तीन दिवसाचा आहे प्लॅन. तीन दिवस म्हटलं आदल्या दिवशी रात्री जायचं, तीन दिवसाचा प्लॅन आहे. तर होईल सक्सेस. सगळं बुकिंग झालेलं आहे, थोडी एक बुकिंग आहे ती बाकी आहे, ती पण होऊन जाईल आज. तर भेटू थोड्या वेळाने. तर ऑफिसला जायचं आधी पण खूप असते मस्ती, कसं काय ते पण बघूया आता. ठीक आहे, तर enjoy करा नक्कीच, काहीतरी वेगळा प्रयत्न करूया. माझ्यासोबत चिटिंग झाली, हे बघा, मला बनवलं सुकट, मला बोललो भजी पाहिजे, तर बोलते मी नाही, माझ्यासाठी आहे. तुझ्यासाठी बनवले, माझ्यासाठी पण मम्मीने बनवले, समजलं काय? मला पण दे, दे ना.
एका वेळी एकच खायचं.
हा कुठला नियम?
खरंच देव.
ऋतू नियम. छोटा डब्बा नाही
बनवला, बनवायला टाकलं.
बघा, बघितलं आमचा साहेब आलेले आहेत आणि उशीवर चढून पंखा चालू केलाय त्यांनी. त्याच्या पूर्ण हायटीला मॅच झालंय असं. शोधतोय बघा, हाय खेळणी घेतली आहेत बघा, चित्र बित्र या. हे बघा, काय चाललंय तुझं रे? हा आल्याला काय चालू आहे? अरे शिव, लावतो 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 लावला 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 लावला. ढेंकटाकन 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 ढेंक. पिल्लू नाचून दाखव पिल्लू. हे बघ, हे बघ, असं आहे बघ. बस तेरी बस तेरी धूम धाम, बस तेरी बस तेरी धूम.
मस्ती चालू आहे, मस्ती मस्ती चालू आहे शिवची मस्ती. सकाळ सकाळ जॉबला चाललेलो आहे आता. आणि इकडे आमचे शिव बघा कसा रेडी झालाय. थांबा दाखवतो, थांबा.
शिव दाखव.
चड्डीवर चड्डे घालते, थांबा थांबा. आहो का, अहो काय करतोय, आहो का, आहो का. येडे हे घातली ना
पिल्लू हाय कर, हाय कर ते पण मामाला हाय कर, फोन मध्ये हाय कर.
कॅप बघा त्याची. जादू पिलू असं चाल, बोल जादू.
चाल जादू बोल.
पिलू बोल जादू, बोल जादू. ए बोल ना, ए बोल.
बोल.
हे बघ येडा झाला येडा. जादू जादू. हे बघा किती चड्डे घालणार आहे हा. बघ काय करतोय बघा. करामती करामती. ए तेरी मम्मी हा बघ.
अरे काय
डंगडा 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 नाचो नाचो.
पिल्लू हसतायत लोक.
चाल शेकी शेकी ए शेकी शेकी शेकी. उड्या मार मार घालते. तर चला संध्याकाळी भेटूया आता ऑफिसवरून आल्यावर. अरे अ, मित्रांनो आलोय घरी जॉबवरून आणि इकडे काय चाललंय हे तुम्हाला मी दाखवतो बरं का. तर आज घरी आहे मस्तपैकी, तर मार्गशीर्ष चालू आहे. आज चिकन वडे बनणार आहेत.
इकडं आण.
शिवचे मम्मी पप्पा पण येतील जेवायला इथेच. ओके. आणि ह्याची धावपळ काहीतरी घेऊन पळालेला आहे.
पिल्लू, इकडं आण.
शंभर टक्के ह्याच्या हातात काहीतरी आहे, मी बघितलंय.
हे हा ते तुला देणार.
डिश पाहिजे डिश.
तेच मामाकडे माग, मी काम
हा
हम्म.
करते ना.
थांबा डिश. हा थांबा दाखवतो
माझ्या हात गंजू आहे.
बिल द्या.
तुम्हाला. डिश पाहिजे त्याला, डिश देतो. कुठे डिश? हे घे चल, नवीन डिश हे घे. जा तिथं बस मामीच्या बाजूला. आणि बघा इकडे काय पार्टी चालली आहे दोघांची, दोघांचीच पार्टी चालू आहे. भांडणं पण चालू आहे, खाण्यावरनं भांडणं चालू आहे बघा.
शेंगण बोलतो.
शेंगे काय पिलू ते.
शेंगदाण शेंग
शेंगदाणे.
शेंगदाणे शेंगण बोलतो शेंगण.
ती प्लेट घे.
आणि इकडे मस्त चिकन किती बारीक करून आणलं तरी आम्हाला घरी बारीक केल्याशिवाय जमत नाही.
ती प्लेट घे ना.
हा मे
पिल्लू.
तर आता मस्तपैकी चिकन बनेल. आणि काय बनणार मम्मी?
वडे काकडीचे.
कसले? हा काकडीचे वडे बरेच दिवसांनी बरेच महिन्यांनी खायचे.
घे, मी वरती एक डिश द्या.
आणि बघा हे इकडे भांडणं चालू आहेत.
मग डिश घे तुला.
नको माम मामीच्या हातचं नको त्याला.
नाही देत.
काय क्लिअरिटी आहे सेवन्टीन मध्ये, एकदम ओरिजिनल दिसतेस तू. काय का <laughs> ते बघ तिने मिक्स केलं तुला देते देते बोलून.
तो नको बोलला.
बघितलं तुला फसवलंय.
तुला फसवलं.
नको बोलायला खाते बघ.
इकडे बघा दोघांनी. पिलू इकडे बघ, मामी इकडे बघ, इकडे बघ. तुझा थंबनेल ना असा, मग बोलू नको.
मामी कशी बघते?
कशी बघते बघ ना नीट.
कशी बघ, कशी बघते.
इकडे बघा दोघांनी, एकमेकांकडे बघा. रागाने बघ दोघांकडे, त्याच्याकडे बघ, रागाने बघ. हात काढ, हात खाली घे, रागाने बघ बघ.
मामी रागाने बघते.
तू कसा बघतोय?
<laughs> मला पण द्या ना यार, मी व्हिडिओ काढतोय ना तुमचा. हा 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 आईला विचार पाहिजे का? आई तिकडे मस्त चिकन बनवलं आहे आज.
काही काय?
पाहिजे काय? नको काय? <laughs>
पहिला तो बोलायचं ना, नको ना.
हम्म नंतर भेटूया. हम्म बाय. हा बघ काय काय खातोय, हा बघ बाय.
आता इथेच झोपणार आहे वाटतं.
हा बाय, हा बघ काय काय खातोय. हे तू आज इथंच झोपणार आहे नक्की? तुला फसवून नेतात ना यार, काय करणार यार, लय फसवतात तुला. कोणी फसवलं? मला डिशुम डिशुम करतोय. चल ए बा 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 बा. ए मामी तुझ्या घरी जा तू, जा मामी तुझ्या घरी.
जाऊ मी.
पिलू जाऊ दे मामीला. हा पिल्लू, हा जाऊ दे मामीला ना.
ते शेंगदाणे नको खाऊ सारखे.
नको, तू मामीला मारतो ना. नाही म्हणत
हे बघ,
बघा आता भांडल्याने आता खातायत दोघं आणि मधी मी.
सगळे शेंगदाणे झोपले.
अन्याय हो रहा है मेरे साथ, अन्याय हो रहा है भाई, मेरे साथ अन्याय हो रहा है.
<laughs>
हे बघा दोघं जण काय करतात माझ्यासोबत.
झेंडू बघा, झेंडू टॉवर. पिलूचा म्हणतात, पिलूचा.
पिल्लू ये, तुझा आता, तुझा आता, तुझा तुझा तुझा.
पिलू ये, पिलू आता तुझा.
पिल्लूची पहिली केस चांगली होती.
पिलूचा मस्त. आता पण छान आहे.
ए हात घे ना यार, हात घे ना पावटी.
थांब ना.
झेंबू झेंबू म्हणतो ना, झेंबू. तुझी मामीला काम नाही बघा काय करते बघा.
यो फवारा.
ए कैसा लग रे, मेरा साथ अन्याय हो रहा है, अन्याय. <laughs> कसं दिसतंय? छान दिसतंयस. हम्म
तुला नाही येणार.
मामाचा
किती वेळा यार, सारखा सारखा.
मामाचा
हम्म.
वन साइड जेमू, वन साइड जेमू. हे आमच्या दोघांचा एक साथ बांध ना, आपल्या दोघांच्या सोबत. अजून एक रबर घे पिलू, तुझा पण बांधणार हा. फोटो काढू आपण एक फोटो. ठीक आहे, डन, डील डन. पहिला माझाच बनव, तो ठेवणार नाही तर. ए बाय
नाही ठेवायचं.
मग केस तेवढी नाही मी ठेवत.
दे लवकर, मामाचं सुटल, लवकर दे, लवकर दे.
एक इथं एक बांध असा.
काय पण दे.
त्या पिल्लू लवकर बांध, आपण फोटो काढूया. मामी बघा आम्हाला काय करते, शिवची मामी.
आणू नका त्यांनी.
बाबू इकडे इकडे इकडे. मामा बाचे कसा दिसतो उंबशा उंबशा.
दे दे, लावते आता तिथं वरती.
हा काढला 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 काढला. आता बरोबर हा एक तुझा एक नंबर आला, एक नंबर.
पिल्लूचा किती भारी आलाय.
आता दुसरा
आई आल्या मारला आल्या ओरडेल दे.
बस झालं यार, कंटाळा आता.
दुसरा आता दुसरा
दुसरा नको, दुसरा तिसरा चौथा पैसा कोणताच नको आपल्याला.
दुसरा नको बस.
दुसरा.
ए बाबा आले, बाबा आले,
बाबा आले.
ए, मोठे बाबा दे घे मोठे बाबा.
मोठे बाबा, मोठे बाबा, पप्पा आले, मोठे बाबा. मित्रांनो इकडे चिकन मस्तपैकी शिजतंय आणि आमचे आमचं एक कंटेंट पण शूट होतोय सोबतच. मम्मी म्हणते काय करतात काय माहिती, पण बनवते मम्मी पण चिकन बनवते, कारण की त्यासोबतच कंटेंट आहे. तर चालू आहे बघा इकडे. नंतर वडे बनणार काकडीचे, मस्त चिकन एकदम फ्रेश फ्रेश. आणि कलेजी, कलेजी सेपरेट की त्याच्यातच टाकले?
त्याच्यातच.
त्याच्यातच. आणि हे पिल्लूसाठी असेल.
हम्म.
हम्म पिल्लूसाठी. आणि चिकन या या चलो ढवलं ढवलो. हम्म एक जीव करून घ्या, ताई बोलते ना एक जीव करून घ्या. तर कंटेंट शूट ही करते, माझा कंटेंट मम्मीसोबत चांगला शूट करते, शिकवते तिला. तर अजून थोडा बाकी आहे, शूट करूया.
तुमच्यापेक्षा तरी बरे.
हां तुमच्यापेक्षा बरं नाही काय नाही. चला हम्म थोडंसं आपण त्याचा पार्ट दाखवूया कंटेंटचा. सोनूला बोलवतो, याच्यामध्ये शूट करत. काय बोलते? अरे ब्लॉगमध्ये येईल ना मम्मी, आता थप्पड देईल मला. ठीक आहे ना? काय बोलायचं तुला? काय बोलायचं? दोन शब्द बोल, दोन शब्द.
दोन शब्द.
<laughs> मला वाटलेलंच हेच बोलणार, कारण की मेंदू कुठं असतो मुलींचा. <laughs> थांबा, नंतर भेटूया. आता कंटेन इकडे बघा नुसता. काप काप काप, कांदा काप. तत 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 तत. आ कंटेनचा लास्ट सीन शूट करतोय.
तुम्ही जाताना नाही.
जाताना असा इकडेच करा अजून. बस बस, दिसत तुला इथं थांब ना यार, मध्ये मध्ये येतोय यार. ठीक आहे, घेऊ मम्मी पाठीच आहे जरा, जरा पाठी बघ. दोघे येतोय तुला कस.
तो सोनू पण येतोय.
सोनू तू नको येऊ. पिल्लू इथंच थांब, श्श, काहीच बोल नको, ठीक आहे? तिकडे बघ रागाने, म्हणजे ह्याच्यात बघ, शिजवतो तसं हसू नकोस आणि कानपडात मार.
हम्म.
एवढं लोक शिजतं का ते? अगं मी इथं येऊन बोलन मग.
ते असते इकडं मग पहिली.
ऐक ना, मी ऐक ना, मग मी बोलन की चवीला तर दे. जा बाहेर, एवढे लोक शिजतं का त्याचं? नाही नाही, जा बाहेर, नाही तर मी बनवणार नाही, असं काहीतरी बोल.
ए गबस ना.
येतोय आम्ही दोघं. पिल्लू पिल्लू आवाज करू नको. श्श, खाली चालू गाडी. श्श, थांब जरा, जरा थांब, दोन मिनिटं, दोन मिनिटं बघ पिल्लू, दोन मिनिटं थांब. काय हसतेस काय?
काय असते तू असत.
तिथं पहिलं हसताना दिलंच दिसलं तुझं, मी बघतोय तुझ्याकडं.
जा बाहेर, एवढ्या लवकर शिजतं का ते?
अगं चवीला तर दे.
जा बाहेर, नाही तर बनवणार नाही मी.
तर फायनली मम्मीने घेतले वडे बनवायला. हिला बोलत सांग, तिला समजलंच नाही काय सांग. तर वडे बनतायत, वडे, काकडीचे वडे. हा हा हा, मी इकडे बघ. हा हा हा, हॅलो. काकडीचे वडे मस्त पैकी. चिकन झालं, चिकन शिजलेलं आहे.
हम्म.
मग कसा वाटतोय सुगंध? हे विनय सोनू, सुगंध छान येतोय ना?
हो.
हे कोण आलंय बाहेर? कोणतरी आलंय.
देऊ. हळू हळू.
कोण आलंय? पाणी पीत पीत गेलाय बाहेर.
बसून पाणी पितो बघ.
सरप्राईज सरप्राईज. तू घरी जात नाही म्हणून बाबा आज इकडे झालेत. हा घरी गेला नाही, इथं झोपायचं बोलतोय. आणि वाजले बघ किती, बारा. बघा, हे उघडू नको. चला येलो आले. काय झोपणार नाही लवकर. आपण ब्लॉगचा करू एंड. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभरात्री, भेटू.
बाय बाय कर. शुभरात्री बोल.
इथं वर झोपणे.
शुभरात्री.
Bye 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 बोल, मामाच्या घरी झोपतो.
bye bye नाही. आणि घरी झोपतो.
बाय बाय कर.
Bye bye.
असं कर.
बाय.
उद्या भेटू उद्या.
उद्या भेटू.